मध्ये शिवसेना भारतीय जनता पार्टीला भरभरून या ठिकाणी मोठं मताधिक्य HADGAON शहरातील मतदार बांधवांनी आणि भगिनींनी दिले. त्याबद्दल HADGAON शहरातील सर्व मतदार बांधवाचे, भगिनीचे आणि सर्वच जाती धर्माचे सर्वांचे मी या ठिकाणी शिवसेना भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आभार व्यक्त करतो आणि हा विजय हा HADGAON वासियांचा आहे असं या ठिकाणी मी जाहीर करतो.
सर्वप्रथम तर मी माझ्या HADGAONमधील मायबाप जनतेचे खूप खूप मनापासून आभार मानते. खरं तर ही माझी पहिली निवडणूक होती आणि त्यांनी एवढा भरघोस मतांनी माझा विजय केला. मी त्यांचे खूप खूप शतशः आभारी आहे. त्यानंतर मी खऱ्या अर्थाने माझे केदारनाथ, त्यानंतर माझे सासू सासरे आणि माझ्या आईबाबाची काहीतरी पुण्याई मानते आणि त्यांच्या पुण्याईने आणि त्यांच्या आशीर्वादानेच मी आज तुमच्यासमोर उभी आहे, एवढ्या खंबीरपणे उभी आहे आणि एवढ्या मताने उभी निवडून आलेली आहे. त्यामुळे मी त्यांचे खूप खूप आभार मानते. आणि या पूर्ण प्रक्रियेत ज्यांनी माझी अगदी सुरुवातीपासून साथ दिली हे असे माझे पती, आपल्या सर्वांचे लाडके माननीय भास्कर दादा यांचे मी खरंच खूप ऋणी आहे. आणि मी सांगू इच्छिते की गेल्या 2 वर्षापासून जे काही त्यांनी काम केलेलं आहे त्या कामाची पोचपावती म्हणूनच तुम्ही हे जे काही मला मतदान रूपी आशीर्वाद दिलेला आहे त्यामुळे मी त्यांचे ऋण खूप खूप आभारी आहे. आणि आपल्या HADGAON आणि हिमायतनगर शहराचे जे आमदार आहेत लाडके बाबुरावजी कदम साहेब, त्यांनी सुद्धा सुरुवातीपासून खूप खूप या प्रक्रियेत मला मदत केली, त्यांचे सुद्धा खूप खूप आभार आहेत. आणि या मी HADGAON जनतेतील या निमित्ताने लोकांना सांगू इच्छिते की जो काही तुम्ही माझ्यावर विश्वास दाखवलेला आहे तो माननीय वानखेडे साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि माननीय कोहळीकर साहेबांच्या नेतृत्वाखाली HADGAON शहराला एक विकसनशील HADGAON करण्याचा माझा नेहमीच प्रयत्न राहील. आणि तुम्ही जो माझ्यावर विश्वास दाखवलेला आहे त्याला मी कधीच तडीपार जाऊ देणार नाही, एवढंच बोलते आणि खूप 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 सर्वांचे मनापासून आभार मानते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मागील 10 वर्षामध्ये यांचा जे भ्रष्टाचार झालेला आहे त्यांच्यामुळे पूर्ण तालुका, पूर्ण शहर आपले त्रस्त झालेलं आहे. त्यांच्या कारभाराला कंटाळून आज जनतेनं परिवर्तन केलेलं आहे आणि या परिवर्तनाची लाट आज आपण बघत आहे. आज नगराध्यक्षपद हे आमचं आलेलं आहे आणि बाकीचे नगरसेवक सुद्धा हे निवडून आलेले आहेत. आज आमदार साहेब आज आपल्या तालुक्याचे नगरविकास खाते एकनाथ शिंदे साहेबाकडे आहे आणि मायबाप जनतेचे मनापासून खूप खूप आभार आणि आम्ही त्यांच्या विश्वासाला कधी तडा जाऊ देणार नाही आणि HADGAONचा विकास करून आम्ही तुम्हाला दाखवू.